सकाळी सकाळी मस्त मॉर्निंग वॉक केलं आणि फिरून घरी आले आणि बघते तर काय, हे बघा.
ओ वाव, आज खरंच आंबा सापडला. आंबा पिकला की काय सापडला? रत्न आहे रत्न, हा आमचं रत्नच आहे म्हणायचं. <laughs> या सगळेजण आंबा खायला सकाळी सकाळी.
कट करा की.
खातोय मी एकटाच.
होय होय, सगळ्याला द्या की एक एक फोड.
आई एवढं आहे.
हा असू द्या की मग, तेवढं असलं तर काय झालं.
जावा.
होय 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 होय, दा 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 दा.
जावा.
नाही असं बी तुम्ही काय आम्हाला सोडून खात नाही माहिती. आहा. आणि हा जो चाकू दिसतोय ना, हा जवळजवळ तीन ते चार वर्ष झाला आम्ही वापरतोय. जर तुम्हाला हा हवा असेल तर मी इथं वरती स्क्रीनवरती प्रोडक्ट टॅग केले, तर तिथून तुम्ही ऑर्डर करू शकताय. आणि या सगळेजण मस्त असा आंबा खायला.
हम्म, मस्त आहे मस्त.
चलो बाय.